श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. सुंदर दिवसाची सुरुवात स्वामींच्या दर्शनापासून झालेली आहे. तर आज कंप्लीट 12 दिवस झालेले आहेत आणि आजपासून आपण निटाळाचं सगळं धुवून धान करणार आहोत. तर आज सुंदर असं फुल झाडाला परत एकदा आलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. गोकर्णाचंही फुल आलेलं आहे. ऊन खूप गरम होत आहे, 9 साडेनऊच वाजलेले आहेत. तर इकडं आपलं सतरंजा वगैरे धुणं वगैरे चाललेलंच होतं. तर हे प्लांट तुम्हाला माहिती असेल तर हे लकी बांबूचं प्लांट आहे. तर खूप छान फुटलेलं आहे. म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूयात. हे ॲक्च्युली मी दुकानात लावलेलं आहे आणि माझ्याकडून आहे ना ह्याला काचेला तड गेलेली आहे, त्यामुळे जास्तीचं पाणी ह्याच्यात काही बसत नाही आहे. पण जेवढं पुरेल असं पाणी मी ह्याच्यामध्ये ठेवतेच रोज असं. तर किती सुंदर प्लांट उगवून आलं आहे, पाहू शकता. मी फक्त ह्याच्या कांड्या लावल्या होत्या, जे आपल्याकडं झाड होतं त्याच्या काढून, आणि हे खूप मस्त आलेलं आहे. सकाळची सुरुवात चहापासून होती आहे. चहा झालेला आहे आपल्या इथं. आणि त्याचबरोबर ती आपल्या इथं परंपरा आहे महाराष्ट्राची की नाश्ता वगैरे नाही, कामाची सुरुवात डायरेक्टली जेवण करूनच असते. तर स्वयंपाकाची कणिक वगैरे मळली आहे. लोणच्याला काल पाहिलं नव्हतं, म्हटलं आज आपण खालीवर करून घेऊयात. तर बरणी छोटी असल्यामुळे मला काय त्याच्यात हलवता येणार नव्हतं, तर मी दुसरं भांडं घेतलेलं आहे. खालीवरती करून परत एकदा बरणीत भरून घेणार आहे. बऱ्यापैकी मिरची वगैरे मुरत आलेली आहे लोणच्यातली, पाहू शकता तुम्ही. अजिबात खराब वगैरे काही झालेलं नाही आहे. खूप छान वास येतोय, जसं लोणच्याला यायला पाहिजे तसा. आणि दिसायला पण खूप छान दिसतंय ते. फक्त एवढंच की तिखट जास्त प्रमाणात लागतंय, ते तिखट लागतंय, मीठ कमी लागते, पण पाहूयात पुढे मीठ ॲड करायचं असेल तर. इकडं मी भाजीसाठी हरभरे घातलेले शिजायला. हरभऱ्याची चटपटीत तिखट अशी सुकी भाजी करणार आहे. कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, कोथिंबीर बेसिक फोडणी आहे. तर जिरी मोहरी वगैरे काही तडक्यामध्ये घालणार नाही आहे. डायरेक्टली कांद्यामध्ये आपली उलटपालट कोरडी भाजी करून घेणार आहे, कारण की उशीरही होतो आहे आणि म्हटलं चला कढई ठेवण्यापेक्षा तवा गरमच आहे, त्याच्यामध्ये करून घेऊयात. तव्यावरती कांदा टाकला ना मस्तपैकी अगोदरती फ्राय करून घेतला ना पटकन कच्चा राहत नाही, शिजून जातो. तर इकडं तेलाची किटली रिकामी झाली ती, म्हटलं घासून घेऊयात. रात्रीची थोडीशी भांडी होती आणि सकाळची चहा पाण्याची भांडी होती. किचन वाटा फुल खराब झालेला आहे स्वयंपाकाने. तर इकडं मी भाजी टाकून घेते आणि बाकीची भांडे वगैरे उरकून घेते.
संडे जरी असला तरी शॉप काही बंद नाही आहे, त्याच्यामुळं मग म्हटलं की जास्तीचा स्वयंपाक करून घेऊयात. सकाळच्या चपात्या वगैरे जास्तीच्या करून घेतलेल्या आहेत, म्हणजे संध्याकाळी आले की नुसती भाजी वगैरे किंवा राईस वगैरे करता येतो. कारण की संध्याकाळी आले की डिरेक्टली किचनमध्ये उभं राहायचं पण होत नाही, गरमी खूप जास्त वाढलेली आहे, किचनमध्ये नको वाटतंय. त्याच्यामुळं म्हटलं की आत्ताचं फ्रेश फ्रेशमध्ये चपात्या जास्त करून ठेवल्या की मग संध्याकाळी भाजी भात वगैरे केला तरी चालेल. तर इकडे सुकी भाजीसाठी जो तडका वगैरे लागतो तो मी इथं घालून घेतलेला आहे, लाल तिखट वगैरे घातलेला आहे. टॅमॅटो जास्त गाय करून शिजून घ्यायचा नाही आहे, कारण की आपण जेव्हा सुकी भाजी करतो ना, टॅमॅटो असे लागतात, दाताखाली येतात तेव्हा खूप छान लागतात ते. तर अशा पद्धतीने इथं आपल्याला सुकी चटपटीत हरभऱ्याची भाजी बनवायची आहे. तर आता मी जे उकडून घेतलेले हरभरे आहेत ना ते ह्याच्यामध्ये टाकून घेते. जर तुम्ही नुसती पण ही भाजी टेस्टी केली लिंबू वगैरे टाकून तर खूप छान लागते. तर अशा पद्धतीनं मी थोडंसं पाणी पण टाकून घेतलेलं आहे त्याचं, कारण की जे पाण्यामध्ये अंश गेलेला असतो, विटॅमिन्स गेलेले असतात ते भाजीमध्ये पण उतरायला पाहिजेत म्हणून. जी शिजलेली उकडलेली भाजी रस्सा असतो त्याचा ते ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. भाजी आणखी टेस्टी लागते. इकडं आपलं सुका हरभरा चटपटीत तयार आहे. थोडा वेळ ह्याला झाकून ठेवून मी हे शेंगाचं कूट घालून घेते. शेंगाच्या कुटाने पण एक टेस्ट वेगळीच येते. शेंगदाणे पण दाताखाली आल्यावर फार छान लागतात ते. त्याच्यामुळे सुक्या भाजीमध्ये शेंगदाण्याचा कूट हा माझ्या असतोच. शेंगदाण्याचा कूट रस्सा भाजीमध्ये पण मिळून येण्यासाठी मी घालतेच. तर अशा पद्धतीने आपली चटपटीत हरभरा लिंबू सोबत तयार आहे. तर आता किचनचं सगळं पसारा वगैरे क्लीन करून घेते. तर आजच्या जेवणामध्ये आहे हरभऱ्याची सुकी भाजी, वांग्याचा रस्सा, भात, चपाती आणि ताक आहे या सगळ्यांनी जेवायला. तर इकडं किचनही आपलं क्लीन करून झालेलं आहे आणि बाहेरचे कपडेही वाळत घातलेले आहेत. पार्लरचे कपडे आणि जे आपले रगी वगैरे आहेत त्यासुद्धा वाळायला घातलेल्या आहेत. तर रविवारमुळे मी इकडं क्लिनिंग वगैरे सगळी पार्लरची जास्त जे झालेले कपडे असतात ते मी क्लीन करायसाठी आणलेले. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून पण माझ्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. असे छान छान व्हिडिओ तुम्हाला घेऊन येत राहीन. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.